दीपावली आणि पाडव्याच्या सणाच्या आनंदात महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस आपला ठसा उमटवत आहे. चला तर पाहूयात बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये कशा प्रकारचे हवामान राहणार आहे. कुठे थोडा पाऊस, कुठे उबदार दिवस आणि कुठे हलकी गारठी, ही सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच डोळे झाकून सबस्क्राईब करून घ्या, कारण दररोज असे हवामानाचे व्हिडिओ आणि खरे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर बादल छाया किंवा अर्धे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी हलका ते मध्यम पावसाच्या ठिणग्या, हलके शॉवर्स येण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान, किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा सौम्य ते मध्यम आणि रात्री व सकाळी थोडा फ्रेश थंडी जाणवू शकते. नंदुरबार जिल्ह्यामध्ये दिवसाचे उष्णतेचे वातावरण मुख्यतः म्हणजे आकाश भागीवारी ढगाळ राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलक्या पावसाचा शॉवरचा सुद्धा अंदाज आहे. दिवसाचे किमान तापमान तेवीस डिग्री तर दिवसाचे कमाल तापमान पस्तीस ते छत्तीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याची तीव्रता अधिक नाही. संध्याकाळी रात्री शीतलता थोडी जाणवेल. जळगाव जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला सामान्यतः स्वच्छ ते अर्धे ढगाळ आकाश. I am डीच्या स्थानिक अहवालानुसार बहुतेक ठिकाणी क्लिअर पार्टली क्लिअर राहण्याचा अंदाज आहे. दिवसाचे किमान तापमान एकवीस डिग्री तर दिवसाचे कमाल तापमान तेहतीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. दिवसाभरात हलक्या पावसाची शक्यता आहे, परंतु कमी स्वरूपाची आहे. वारा हा सौम्य असणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अर्धे ढगाळ वातावरण. I am D Nashik स्थानिक पारानुसार एक दोन ठिकाणी हलक्या स्पेल्स येण्याची शक्यता वर्तवली आहे. दिवसाचे किमान तापमान अंदाजे एकवीस ते बावीस डिग्री तर कमाल तापमान एकतीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. पावसाच्या ठिपक्यांसोबत संध्याकाळी थोडा वारा वाढू शकतो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबर रोजी दिवसभर सामान्यतः साफ स्पष्ट किंवा अर्धे ढगाळ राहील. स्थानिक I am डीच्या पृष्ठानुसार मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नाही. दिवसाचे किमान तापमान वीस डिग्री तर दिवसाचे कमाल तापमान एकतीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. सकाळी रात्री थोडी थंडी जाणवेल, वारा सौम्य असेल. पुणे जिल्ह्यात बावीस ऑक्टोबरला दिवसभर वातावरण सौम्य उष्णता अनुभवता येईल. सकाळी रात्री थंडगार वातावरण राहण्याची शक्यता आहे. थंडगार म्हणजे वीस ते बावीस डिग्रीच्या आसपास राहील, तर दिवसाचे तापमान हे तीस ते बत्तीस डिग्रीच्या आसपास राहील. हवामानात सकाळ आणि संध्याकाळी थोडी थंडी जाणवेल, पण दिवसा गरमी अनुभवता येईल. सातारा जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला हलका ते मध्यम ढगाळपणा असण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी बारीक पावसाची शक्यता आहे. किमान तापमान सुमारे एकवीस ते बावीस डिग्री आणि कमाल तापमान तीस ते तेहतीस डिग्रीच्या अपेक्षित आहे. सकाळी रात्री थंडीची कमीशी जाणीव होईल आणि वारा अत्यंत हलका असेल. दिवसा हलकी उष्णता जाणवेल, पण संतुलित वातावरण म्हणून म्हणता येईल. सांगलीमध्ये साताराप्रमाणेच हवामान असेल. दिवसभर उबदार व अत्यंत गरम नाही. रात्री व सकाळी थंडी थोडी कमी जाणवेल. तापमान अंदाजे किमान बावीस डिग्री तर कमाल बत्तीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान राहील. हवामान साधारणपणे स्थिर असेल. काही ढग संभवतात.
पण मोठ्या पावसाची शक्यता फार कमी आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला दिवसा थोडी जास्त उष्णता अनुभवता येईल, म्हणजेच तीस ते पस्तीस डिग्रीपर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. तर किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीच्या आसपास राहील. आकाश मुख्यतः साफ किंवा अर्धे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. वारा हलका असेल. संध्याकाळी रात्री थंडी कमी जाणवेल. दिवसा गरमी अधिक राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला हवामान तुलनेने थंडगार व थोडे बदलत्या स्वरूपाचे राहू शकते. अर्थात काही ढगाळपणा किंवा हलका पाऊस संभवतो. किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान तर कमाल तापमान अठ्ठावीस ते तीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा सामान्य राहील आणि रात्री थंडीची जाणीव अधिक होऊ शकते. मुंबई शहरामध्ये बावीस ऑक्टोबरला दिवसाचे तापमान बत्तीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. वातावरण हे अर्धे ढगाळ किंवा हलक्या ढगांचे असेल. काही वर्तनामध्ये हलका पाऊस किंवा थेंबांचा अंदाज आहे. वारा सौम्य ते मध्यम वेगाने असेल. समुद्रकिनारी थोडा आर्द्रतेचा प्रभाव जाणवेल, त्यामुळे सकाळ संध्याकाळी थोडीशी गारठी किंवा दमटपणा असू शकतो. मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये शहरासारखीच परिस्थिती असेल, परंतु थोडी नमी व समुद्र किनाऱ्याजवळील हवा अधिक प्रभावी राहील. दिवसाचे तापमान बत्तीस ते पस्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान चोवीस ते पंचवीस डिग्री राहण्याची शक्यता आहे. हलका मध्यम पावसाची शक्यता कमी आहे, पण आर्द्रता आणि वाऱ्याचा हलका झोका जाणवेल. पालघर जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला थोडा बदल येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान छत्तीस डिग्रीपर्यंत जाईल तर रात्रीचे किमान तापमान पंचवीस ते सव्वीस डिग्रीच्या दरम्यान राहू शकते. या भागात हलका मध्यम पाऊस आणि समुद्र किनाऱ्याजवळील काही वाऱ्याचा जोर येण्याची शक्यता आहे, कारण पूर्वीच्या काही अहवालांमध्ये या भागासाठी येलो अलर्ट देखील दाखवलेला गेलेला आहे. वारा समुद्र किनारी असल्यानं सलग वाऱ्याचा झोका येऊ शकतो, त्यामुळे हलकासा गारवा आणि दमटपणा वाटू शकतो. ठाणे जिल्ह्यातील हवामान शहरासारखेच पण किंचित वेगळे असू शकते. दिवसाचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान अर्धे ढगाळ राहू शकते. हलक्या पावसाची किंवा थेंबांची शक्यता फार कमी आहे, पण आर्द्रता आणि वारा थोडा अनुभवता येईल. विशेषतः समुद्रकिनारी व घाटकाठ भागामध्ये ही परिस्थिती राहील. रायगड जिल्ह्यामध्ये किनारी व घाटकाठ भागात असल्याने थोडी वेगळी हवामान राहू शकते. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान मुख्यतः थोडे ढगाळ असेल, हलका वारा भेटेल, पावसाची शक्यता कमी आहे, परंतु किनारी भागांमध्ये वाऱ्याची तीव्रता थोडी जास्त जाणवू शकते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये समुद्रकिनारी भाग असल्यामुळे हवामान थोडे सौम्य असेल. दिवसाचे तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. हवामान अर्धे ढगाळ आणि आर्द्रतेचा प्रभाव दिसू शकतो. वारा हलका ते मध्यम असण्याची शक्यता आहे. अचानक थेंब किंवा हलका पाऊस येण्याची शक्यता आहे, परंतु मोठ्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोकणातील अधिक दक्षिणी किनारी जिल्हा असल्याने हवामान थोडे अधिक गार किंवा समशीतल राहू शकते. दिवसाचे तापमान अठ्ठावीस ते तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. हवामान अर्धे ढगाळ व आर्द्र असेल. वारा समुद्र किनाऱ्याजवळ हलका ते मध्यम असू शकतो आणि आर्द्रतेमुळे थंडीची जाणीव थोडी कमी वाटू शकते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला हवामान थोडंसं बदलत्या स्वरूपाचं असण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान अंदाजे तीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचं किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आकाशात अर्धे ढगाळ स्थिती असू शकते. काही ठिकाणी हलका पाऊस किंवा विजांच्या साथीने मुसळधार पाऊस सुद्धा क्वचित ठिकाणी होण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये हवामान सामान्यपणे उबदार व शांत असण्याची अपेक्षा आहे. दिवसाचे तापमान बत्तीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. आकाशात काही ढग दिसू शकतात, पण मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता कमी आहे. वारा सौम्य राहील, त्यामुळे दिवसातील गरमी जाणवेल, पण संध्याकाळपासून थंडीची जाणीव व हलकासा वारा अनुभवता येईल. बीडमध्ये बावीस ऑक्टोबरला दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्रीच्या आसपास तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. अर्धे ढगाळ किंवा थोडे ढगाळ असेल. काही ठिकाणी हलका पाऊस येण्याची शक्यता आहे. विशेषतः सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेस हा वारा हा हलका ते मध्यम स्वरूपात असेल, त्यामुळे हा दिवस सामान्यपणे सुखावा अनुभवायला योग्य आहे, पण थंडी आणि वाऱ्याचा हलका अनुभव संध्याकाळी व रात्री वाढू शकतो. परभणीमध्ये हवामान बऱ्यापैकी स्थिर असेल. दिवसाचे तापमान तीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. प्रामुख्याने साफ किंवा थोडे ढगाळ असेल. पावसाची शक्यता कमी दिसते. वारा हलका असेल, त्यामुळे या दिवशी परभणीमध्ये दिवसातील उष्णता अनुभवता येईल, पण रात्री आणि संध्याकाळी थंडीची जाणीव होईल. लातूर जिल्ह्यामधील हवामान थोडे संतुलित असण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आकाश थोडे ढगाळ राहू शकते. स्थानिक अंदाजानुसार हलक्या पावसाची शक्यता आहे. थंडी वाराच्या सूचना, पहाटे थोडी थंडी जाणवेल, दिवसा गरमी वाढू शकते, पण ती फार लक्षणीय नसेल. नांदेड जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला दिवसाचे अंदाजे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान तेवीस ते पंचवीस डिग्रीच्या आसपास राहील. ढगाळपणा संभावतो. हलका पाऊस किंवा थेंबांचा तडका येण्याची शक्यता आहे. रात्री थंड होण्याची शक्यता आहे, परंतु अत्यंत थंडी अपेक्षित नाही. दिवस गरम पण नियंत्रणात राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये सकाळी रात्री हलकी थंडी जाणवेल. पाऊस व वारा अचानक येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान अठ्ठावीस ते तीस डिग्री तर रात्रीचे तापमान बावीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. धाराशिव जिल्ह्यामध्ये उष्णता मोजकी असेल. तीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत दिवसाचे तापमान जाईल तर रात्रीचे तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. ढगाळ अर्धे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. स्थानिक संकेत मानतात की काही ठिकाणी हलका पाऊस किंवा थेंबाचा पाऊस येण्याची शक्यता आहे, मात्र मोठ्या प्रमाणात पाऊस अपेक्षित नाही. वारा सौम्य राहील. सकाळी व रात्री थंडीची थोडी जाणीव होईल, पण दिवसा गरमी जाणवेल. वाशिममध्ये बावीस ऑक्टोबरला वातावरण मुख्यतः साफ ते अर्धे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान वीस ते एकवीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. झटक्याने वारा येऊ शकतो, पण तीव्र वारा अपेक्षित नाही. सकाळ आणि संध्याकाळी थोडी गारठी जाणवेल, पण दिवसा हलकी उष्णता अनुभवता येईल. अकोल्यासाठी उपलब्ध I am D शहर पृष्ठानुसार बावीस ऑक्टोबरला मुख्यतः साफ आकाश असेल. किमान तापमान अंदाजे तेवीस डिग्री तर कमाल तापमान सुमारे तेहतीस डिग्रीपर्यंत राहू शकते. झटक्याने वारा येण्याची शक्यता आहे, पण सामान्यतः वारा हलका ते मध्यम असेल. बुलढाणा जिल्ह्यात बावीस ऑक्टोबरला हवामान शांत व अर्ध संक्रमित राहण्याची शक्यता आहे. दिवसभरातील तापमान बत्तीस ते चौतीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. रात्री सकाळी किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आकाशात हलके ढग असावेत. पावसाची शक्यता फार कमी आहे. वारा सौम्य असेल, त्यामुळे हा दिवस सामान्यतः आरामदायक असा वाटेल. गरमी दिवसा जाणवेल, पण अत्याधिक नाही. अमरावती जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला हवामान थोडं उष्ण पण संतुलित राहील अशी अपेक्षा आहे. दिवसभरातील तापमान तेहतीस ते पस्तीस डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे.
रात्रीचे किमान तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीपर्यंत कमी होऊ शकते. आकाशात ढगाळपणा थोडा असेल. काही ठिकाणी हलका पाऊस येण्याची शक्यता अतिशय कमी आहे. यवतमाळमध्ये बावीस ऑक्टोबरला दिवसा सलग उष्णता अनुभवायला मिळेल, पण वातावरण पूर्णपणे गरम असा नसेल. दिवसातील अंदाजे तापमान तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत जास्त, तर रात्रीचे किमान तापमान चो बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. मुख्यतः साफ किंवा अर्धे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्री तर कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. वातावरणात ढगाळपणा दिसू शकतो आणि स्थानिक संकेतानुसार काही ठिकाणी हलक्या पाऊस किंवा वाऱ्याची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला सौम्य उष्णता अनुभवता येईल. दिवसाचे तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्री राहील. साफ ते अर्धे ढगाळ आणि काही ठिकाणी हलका पाऊस किंवा तडाखेबंद वारे येण्याची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला दिवसाचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्रीपर्यंत राहील. वातावरण हे साफ ते अर्धे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. हलकी थंडी सकाळी व रात्री जाणवेल, पण दिवसभर गरमी अनुभवता येईल. वारा सामान्यतः सौम्य असेल, मोठा वारा अपेक्षित नाही. पावसाची शक्यता फारच कमी आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान बावीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आकाशात ढग वाढू शकतात आणि एक दोन ठिकाणी गरजेप्रमाणे पाऊस किंवा वीज छेटा याची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये हवामान काही प्रमाणात गारठा दर्शवू शकते, पण पावसाची थोडी बहुतेक शक्यता आहे. दिवसाचे तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते तेवीस डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. थंडर शॉवर्स किंवा हलका पाऊस या ठिकाणी शक्य आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला काही प्रमाणात बदलत्या हवामानाची शक्यता आहे. किमान तापमान अंदाजे बावीस ते तेवीस डिग्री तर कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आकाशात ढग वाढण्याची शक्यता आहे आणि काही ठिकाणी हलका पाऊस, थंडीची जाणीव आणि वाऱ्याचा झोका अनुभवता येणार आहे.